मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, राहुल हा नैनाला घरी सोडतो आणि मनालाच म्हणत असतो की सुटलो यातून, असं म्हणतच राहुल तिथून पटकन निघून जातो. पण नैना मात्र राहुलकडे बघतच राहते. नैनाच्या मनामध्ये संशय येतोच, पण राहुल मागे न वळता तसाच निघून जातो. तर इकडे कलाने पाणी गरम केलेले असतं, तेवढ्यात तिथे अद्वैत येतो आणि ते पाहून पाणी पिऊन घेतो आणि कला म्हणत असते, मी ते पाणी माझ्यासाठी गरम केलं होतं. तर अद्वैत म्हणत असतो, तिला परत पाणी गरम करून देतो आणि म्हणत असतो, मी कुणाचे उपकार ठेवत नाही, असं म्हणतच कलाला पाणी गरम करून देतो आणि तिथून निघून जातो. कला मात्र अद्वैतकडे रागराग बघत असते. तर सकाळ झाल्याच्या नंतर संगीता ही कलाला भेटण्यासाठी कलाच्या घरी आलेली असते आणि कलाला आवाज देते. तर कलाला संगीताला तिथे बघून खूप आनंद होतो. कला ही पळतच तिच्या आईकडे जाते, पण तिला तिने तिच्या सासूने म्हणजे तर सरोजने टाकलेली तिला अट ही आठवते आणि कला ही जाग्यावरच उभी राहते आणि विचार करत राहते. तर आबाच्या सांगण्यावरून संगीता ही घरामध्ये येते आणि तर रोहिणी ही संगीताला हार घालण्यासाठी सांगते आणि तिथून निघून जाते. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत संगीताच्या गळ्यामध्ये हार बघून खूपच चिडतो आणि म्हणत असतो, हा हार तुमच्या गळ्यामध्ये कसा आला, तुम्ही चोरी करत होता का, असं म्हणत सर्वांना गोळा करतो आणि सांगत असतो. तर कला चिडतच म्हणत असते, माझ्या आईवर असे आरोप केलेले मी खपवून घेणार नाही. हा हा रोहिणी आत्याने हा हार आईला घालण्यासाठी दिला. रोहिणीची मात्र पायाखालची जमीनच सरकते आणि अद्वैत आणि सरोज हे रोहिणीकडे रागराग बघत असतात. रोहिणीचा सर्व प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे रोहिणी मात्र खूपच चिडलेली असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.